धनंजय मुंडे यांना लवकरच मंत्रिमंडळामध्ये संधी. देशमुख हत्या प्रकरणात मुंडेंचा संबंध नसल्याचं समोर. जनभावनेचा आदर करून घेतला होता राजीनामा. Dharashiv ड्रग्ज प्रकरणातील मास्टरमाइंड विनोद पिट्टू गंगणेच्या हस्ते महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांचा जाहीर सत्कार. ड्रग्ज माफियाकडून सत्कार करून घेतल्यानं नव्या वादाला तोंड. Solapur मध्ये आमदार गोपीचंद पडळकर यांच्या कार्यकर्त्याचं अपहरण. काही महिन्यांपूर्वी झालेल्या मारहाणीचा बदला घेण्यासाठी अपहरण करून केला हत्येचा प्रयत्न. राष्ट्रवादीचा कार्यकर्ता अटकेत. राहुल गांधी यांनी बोलावलेल्या बैठकीमध्ये उद्धव ठाकरे शेवटच्या रांगेत, आदित्य ठाकरे आणि संजय राऊत यांनाही सहाव्या रांगेत स्थान. मतदार घोटाळ्यावर प्रेझेंटेशन दरम्यान ठाकरे शेवटच्या रांगेत. भाजपनं निवडणूक आयोगाच्या मदतीनं मतदान चोरलं, राहुल गांधी यांचा सनसनाटी आरोप. मतं कशी चोरली याचे स्क्रीनवर दाखवले पुरावे. तर महाराष्ट्रामध्ये लोकसभेनंतर 1 कोटी मतदार वाढल्याचा दावा. राहुल गांधींचं एकतर डोकं चोरीला गेलंय, नाहीतर डोक्यातून चीप चोरीला गेली आहे, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा पलटवार. राहुल गांधींच्या आरोपानंतर आज अधिवेशनामध्ये सत्ताधारी आणि विरोधक आमनेसामने येणार. आरोपावर सत्ताधारी आक्रमक होण्याची शक्यता. अजित पवारांकडून भल्या पहाटे चाकणचा दौरा. चाकणमधील वाहतूक कोंडीची अजित पवार यांच्याकडून पाहणी. वाहतूक कोंडी सोडवण्यासाठी विशेष प्रयत्न सुरू. प्रांजल खेवलकरांच्या फोनमध्ये मुलींचे 252 नग्न व्हिडिओ आणि फोटो. महिला आयोगाच्या अध्यक्ष रुपाली चाकणकर यांचा दावा. SIT मार्फत चौकशी होणार. कबूतरखाना बंदीवर हायकोर्टाचं शिक्कामोर्तब. देशातील कोणत्याही व्यक्तीनं कोर्टाच्या आदेशाचा भंग करू नये. कबुतरांना अन्नपाणी टाकणाऱ्यांवर थेट गुन्हा दाखल करा, हायकोर्टाचे आदेश. भारताकडून व्लादिमीर पुतीन यांना भारतामध्ये येण्याचं निमंत्रण. युद्धानंतर पहिल्यांदाच व्लादिमीर पुतीन भारत दौऱ्यावर येणार. एअर डिफेन्स सिस्टीम S-400 लवकरात लवकर मिळावं यासाठीही भारताचे प्रयत्न असणार. भारतीय राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोभाल यांनी घेतली रशियाचे राष्ट्राध्यक्ष व्लादिमीर पुतीन यांची भेट. अमेरिकेनं लावलेल्या टॅरिफच्या पार्श्वभूमीवर भेटीला विशेष महत्त्व. सर्वोच्च न्यायालयानं ईडीच्या कामकाजावर ओढले ताशेरे. ईडी गुंडांप्रमाणे वागू शकत नाही, नेहमी कायद्याच्या चौकटीतच काम करावं लागेल. ईडीच्या आरोपात दोषी ठरण्याचं प्रमाण केवळ 10%. समतानगर पोलीस ठाण्यातील पोलीस कर्मचाऱ्याची एकाला मारहाण. कुरार पोलिसांनी मात्र पोलीस कर्मचाऱ्यांची ओळख पटवण्यास दिला नकार.